Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
sangamner तालुक्यातील पठार भागातील साकूर गावातील श्रीनाथ हॉटेल समोरील तिरवाडी चौक येथील एका तीन मजली घराच्या तळघरात एक जण अवैधरित्या गॅस विक्री तर मशीनद्वारे रिफिलिंग करत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांना बातमी मिळाली असता त्यांचे मार्गदर्शनानुसार त्यांचे पथक व घारगाव पोलिसांनी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजताच्या दरम्यान धाड टाकली आहे. यात एकूण सत्त्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एकावर घारगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी पोलीस नाईक राहुल कचरू डोके, पोलीस निरीक्षक दाभाडे, सहाय्यक फौजदार मेंगाळ, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे उपविभागीय कार्यालय संगमनेर येथे हजर असताना उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत साकूर गावातील श्रीनाथ हॉटेलसमोर तिरवाडी चौक येथे एका गाळ्यात अवैधरित्या गॅसची विक्री व अवैधरित्या गॅस रिफिलिंग केली जाते. या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी तात्काळ पथकात सदर ठिकाणी जाऊन खात्री करत कायदेशीर कारवाईच्या सूचना केल्या असता घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना संपर्क साधत माहिती कळवली. पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी police head constable Dhokare, police head constable Khade तर इतर दोन पंच यांना सोबत घेऊन साकूर गाठले. या दरम्यान साकूर ग्रामपंचायत येथून उपविभागीय कार्यालय संगमनेर यांचे पथक व घारगाव पोलीस स्टेशनचे पथक खाजगी वाहनातून रवाना झाले. श्रीनाथ हॉटेल समोरील तिरवाडी चौक साकूर येथील एका तीन मजली घरातील तळघरातील गाळ्यात प्रवेश केला. या आतमध्ये योगेश सुभाष तिरवाडी वय बावन्न वर्षे राहणार तिरवाडी चौक साकूर तालुका संगमनेर हा एका गॅस टाकीतून दुसऱ्या छोट्या गॅस टाकीत गॅस रिफिलिंग मशीनद्वारे वजन काट्याच्या सहाय्याने वजन करून भरताना आढळून आलाय. तेथे इतरही गॅस टाक्या मिळून आल्यात. त्याच्याकडे gas refilling, gas distributor, gas dealership इत्यादी बाबतच्या कायदेशीर परवानाची विचारपूस केली असता त्याच्याकडे त्याबाबत कुठलाही परवाना नसल्याचे आढळून आल्याने कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
या कारवाईत साधारण चोपन्न हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या सत्तावीस गॅस टाक्या तर सव्वीस हजार रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या तेरा गॅस टाक्या, पंधराशे रुपये किमतीची लाल रंगाची कमर्शियल छोटी गॅस टाकी, दहा हजार रुपये किमतीची लाल रंगाची गॅस रिफिलिंग मशीन, पाच हजार रुपये किमतीचा डिजिटल वजन काटा, चौदाशे रुपये रोख रक्कम असा एकूण सत्त्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक राहुल कचरू डोके यांच्या फिर्यादीनुसार स्वतःच्या फायद्याकरता बेकायदेशीर व अवैधरित्या गॅस विक्री, अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या योगेश सुभाष तिरवाडी वय बावन्न वर्षे, राहणार तिरवाडी चौक, साकूर, तालुका संगमनेर याच्यावर विविध कलमान्वये घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील आहेर करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.